शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पंतप्रधान kisan samman nidhi योजनेचा एकोणवीसवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पीएम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख आज जाहीर केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार देशातील नऊ कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी बिहार दौऱ्यावर येणार आहेत. भागलपूर येथे आयोजित कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदी पीएम kisan samman nidhi योजनेचा एकोणविसावा हप्ता जारी करतील, असे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. पीएम मोदी यांच्या हस्ते हप्ता जारी होताच कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन दोन हजार रुपये थेट जमा केले जातील. गेल्या वर्षी पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे आयोजित कार्यक्रमादरम्यान पीएम kisan samman nidhi योजनेचा अठरावा हप्ता जारी केला होता. यावेळी देशातील जवळपास नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपयांची रक्कम थेट जमा करण्यात आली होती. तर आता बरेच दिवस उलटून गेल्यानंतर देशातील कोट्यवधी शेतकरी एकोणवीसव्या हप्त्याची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. मात्र येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या खात्यात दोन दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाची अशी ही बातमी आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हे अपडेट नक्की शेअर करा. पीएम kisan samman nidhi योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याच्या वितरणाची तारीख अखेर जाहीर झालेली आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.